नमस्कार मंडळी, तर आपण आज बघणार आहे सोयाबीन पिकावरची पहिली फवारणी. तर या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहे अळी नियंत्रण, सोयाबीनचा पिवळेपणा कशा प्रकारे दूर करायचा आणि भरघोस फुटवे कशा प्रकारे सोयाबीनला येतील हे बघूया. प्रामुख्याने सोयाबीन पिकावरती चक्रभुंगा, खोडमाशी, हिरवी उंट अळी आणि तंबाखूचे पानं खाणारी अळी या अळींचा प्रकोप पंधरा ते वीस दिवसा दरम्यान आढळतो आणि यासाठी आपण घेणार आहे अलिका प्रतिपंपासाठी बारा एम एल. सोबतच या कॉम्बिनेशनमध्ये आपल्याला एक टॉनिकसुद्धा घ्यायचं आहे, जेणेकरून आपण जे अगोदर तणनाशक मारले आहे त्या त्यामुळे जी आपली सोयाबीनची वाढ खुटलेली आहे तर त्यामध्ये भरपूर असे फुटवे फुटले पाहिजेत आणि सोयाबीनची वाढ ही झाली पाहिजेत. यासाठी आपण घेणार आहे बायोव्हिटा एक्स किंवा मग टाटा बहार किंवा इसाबियन या तिन्हीपैकी आपण कोणतेही एक टॉनिक चाळीस एम एल प्रतिपंपासाठी वापरावे, जेणेकरून आपल्या सोयाबीनची वाढ ही चांगल्या प्रकारे होईल. तर या कॉम्बिनेशनमध्ये आपल्याला तिसरा घटक जो घ्यायचा आहे तो म्हणजे एक साधारण बुरशीनाशक घ्यायचे आहे, जसे की साप किंवा रोको या दोन्हीपैकी आपण एक कोणतेही बुरशीनाशकची निवड करू शकतो व याचा जो प्रतिपंप तीस ग्राम घ्यायचे आहे आणि सोबतच एक विद्राव्य खत घ्यायचे आहे, जसे की एकोणावीस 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 व हे प्रतिपंपासाठी शंभर ग्रॅम टाकायचे आहे. ही जी सोयाबीनवरची पहिली फवारणी आहे जी की पंधरा ते पंचवीस दिवसाच्या दरम्यान आपल्या शेतामध्ये जी अळीचे नुकसान आहे ते बघून या फवारणीचा अवलंब करावा.